हा शेवग्याचा पाला टाकतोय आपण दसपर्णी अर्कामध्ये.
बस तो का. हा, बोलत जा.
हे दसपर्णी अर्क बनवताना दहा पत्ती वापरतात. त्याच्यात दोन नंबर रुईचा पाला वापरतोय.
त्याच्या खाली पाला आहे अजून.
त्याच्यानंतर आपण निमपत्ती वापरतोय. त्याच्यानंतर आपण सीताफळाचा पत्ती वापरतोय. त्याच्यानंतर आपण पपईचा पाला वापरतोय.
गुळवेल.
ते कण्हेरी ते टाकलं ना.
हो.
टाकलं.
पपई टाक, आपल्या टाकाय घे.
आहे आहे घ्या. आहे एरंड.
ही अं, याला जास्वंदी म्हणतात.
जास्वंदी. जास्वंद.
जास्वंदीचा पाला वापरतोय.
हां, कनेर.
ही कनेरची पत्ती वापरतोय.
आहे एरंड आहे ना? एरंड आहे.
हा.
एरंड टाकायचं.
पपई टाके, एरंड नाही टाकाय.
गुळवेल, गुळवेल.
हा हा एरंडचा पाला वापरतोय.
गुळवेल.
त्याच्यानंतर गुळवेलचा पाला वापरतोय. आपण हा डेमो दाखवताना पात्र कमी असल्यामुळं हा फक्त नमुना म्हणून घेतोय, पण याला प्रमाण असं आहे, दोन दोन किलो प्रत्येक पत्ती घ्यायची.
हो.
बरोबर.
किती लिटरसाठी?
प्रत्येक पत्ती दोन दोन किलो.
दोन दोन मोजून किलो मोजून.
हे दोनशे लिटर पाण्यासाठी सडवायची आहे
दोन.
बरं.
मोठ्या ड्रममध्ये.
काही.
दहा दोन्ही वीस, वीस किलो होती का?
आणि हे भिजवताना पाण्यातच का गोमूत्र घ्यावं लागेल?
ही पत्ती प्रत्येक ठेसूनच घ्यायची दगडावर, अशी सगळं टाकायची, कारण ती ठेचल्यानंतर तिची जेव्हा नस तुटते तिचे घटक बाहेर पडतात, ते फास्ट होईल.
बरोबर, हो. नाही.
तुम्ही अशी सगट टाकल्यानंतर ती नस, तिची पत्तीची नस कट व्हायला दोन चार दिवस
लवकर सरणार नाही.
बरं.
एक्स्ट्रा जाते, पण ते फास्ट होणार नाही. म्हणून प्रत्येक पत्ती ठेसून घ्यायची दगडावरती आणि मग सोडायची. ती एकत्र मिश्रण करून परत ते ड्रममध्येच टाकायचं आणि याला चाळीस दिवस सडू द्यायचं.
बरोबर.
मग मग आधी पुरवता येईल तेवढं.
मग चाळीस दिवसानंतर त्याचा रिझल्ट.
सावलीतच लागेल.
सावलीतच हे सर्व आपण जे बनवले अर्क खत हे पूर्ण सावलीतच ठेवायचं.